पूर्ववैमनस्यातून भाल्यानं हल्ला करून एकास केलं जखमी, आरोपी विरोधात गुन्हा दाखल. पूर्वीचा राग मनात धरून एकावर भाल्यानं हल्ला करून त्याला गंभीर जखमी केल्याची घटना नुकतीच महाड तालुक्यात घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार महाड तालुक्यातील वहूर गावातील मावळतीवाडी येथील ही घटना असून येथील रहिवासी राजेश चंद्रकांत बाईत वय 48 आणि सीताराम तुकाराम शिंदे वय 48 या दोघांमध्ये वर्षभरापूर्वी गावातील पालखी नाचवण्यावरून वाद झाला होता. या वादातून सीताराम नेहमी राजेश यांच्याकडे रागाने बघून "माझ्याशी बोलू नकोस, नाहीतर त्याचे परिणाम वाईट होतील" अशा प्रकारची धमकी देत होता. शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी राजेश हे आपल्या शेतातून काम करून परतत असताना सकाळी 8च्या सुमारास सीताराम यांनी त्यांना गाठून "आमच्याशी दादागिरी करता का, तुला आज ठारच मारतो, जिवंत ठेवणार नाही" असं बोलून हातातील भाला राजेश यांच्या उजव्या पोटरीवर मारला. भाला पोटात मारण्याचा प्रयत्न करीत असताना राजेश यांनी दोन्ही हाताने तो पकडल्याने त्यांच्या हाताच्या पंजाला दुखापत झाली. एवढ्यावरच न थांबता तोच भाला राजेश यांच्या डोक्यात मारून त्यांना जीवे मारण्याचा देखील प्रयत्न केला. सदर हल्ल्यातील जखमी राजेश यांना उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. याबाबत राजेश यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार महाड शहर पोलीस ठाण्यात सीताराम यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवराम खाडे व श्रीमती विद्या राऊत करतायत.